Jai Maharashtra public and welcome to my new blog. तर आजच्या ब्लॉगमध्ये आहे आपल्या गणपतीची शॉपिंग, घरच्या गणपतीची. तर चला बघूया, मुंबईला जाऊ गणपती शॉपिंग करायला. तर तुम्ही पण नक्की तिथं व्हिजिट करा, खूप मोठा होलसेल मार्केट आहे, डिस्काउंट खूप भेटतो तिथं. तर चला बघूया आणि भेटू स्टेशनला. मला बोललो होतो की भाव्या भेटेल आणि भावेश बघा इथं स्टेशनला बसलाय. काय भाव्या, काय इकडे बसलाय?
बसले देवतासारखा.
पण कुठे गेला तर नक्की सांग.
अं, याला ठाण्याला एवढ्या बीचचे
चल
डेटला गेलतो.
काय नाही, हा सिंगलच बनणार आयुष्यभर. भावेश काय वाटतं एवढ्या गर्दीमध्ये तुला?
काय बोलू आता, देशाला स्वातंत्र्य भेटलं पण आमच्या लोकांना स्वातंत्र्य नाही भेटलं. बघा पोटा पाण्यासाठी अजून त्यांची लढाई चालली आहे. गर्दी बघा, बघू शकता, बघू शकता तुम्ही गर्दी.
बघा बघा
पहिले लोक स्वातंत्र्यासाठी लढले, तर लोक पोटा पाण्यासाठी लढतात ते.
आज बघा
बघितलं कुठे नेऊन ठेवला माझा महाराष्ट्र.
फायनली तर आम्ही सी एस टीला पोहोचलोय. तर बघा, आणि अजून आमचे दोन मेंबर यायचे बाकी आहे, त्यांच्यासाठी थांबायचं आहे. ते लोक स्लो ट्रेनने आले होते, तर आम्ही फास्ट ट्रेनने आले. तर बघू त्यांना भेटू आणि जाऊ पुढे. बघा मुंबईला पाऊस आहे आणि भावेश बोलला होता की छत्री घेऊन येऊ नको. काय बोलणार भाव्या यायला,
काय धरा मारा लागते म्हणून बोललो होतो नको आणू म्हणून.
धरायला यायला लागते कारण की सगळं सामान घ्यायचं आहे. आता आम्ही पोहोचलोय प्रॉफिट मार्केटला.
मला हमाल म्हणून आणलंय नाही सामान उचलायला.
याला आम्हाला म्हणून आणलं असं काही नाही. तर बघा पूर्ण आलो प्रॉफिट मार्केटला, तर दाखवतो तुम्हाला.
काय नाही, सगळ्यांनी हेच ठरवलंय.
कलेश्वरला आलो आणि एवढी गर्दी बघा, एका दुकानात जायला एवढी गर्दी आहे. तर बघू आमचा नंबर कधी लागतोय. तर बघा फायनली तर आतमध्ये व्हिडिओ का आता आली नाही, कारण की भावेश बाहेरच उभा होता. घेतला एवढा सामान गणपतीसाठी, अजून कमीच आहे कारण की तो अर्धा डोंबिवलीला घ्यायला लागणार आहे आणि जास्त काय भेटलं नाही इकडे. तर चला, काय एवढी गर्दी होती आणि आतमध्ये काहीच गर्दी नव्हती.
मरणाची गर्दी
चला भेटू पुढे. जाम मेहनत लागली आम्हाला सी एस टीला पोहोचेपर्यंत, अजून पोहोचलो पण नाही. बघा अजून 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 थोडी बाकी आहे खरेदी, एकच बाकी आहे, ते आहे इम्पॉर्टंट आहे, तर तिकडे गेल्यावर सांगेल.
दाखवतो जातो. अजून खरेदी बाकी आहे आणखी थोडं नाही, एकच बाकी सामान.
नाही तर भावे आता शिव्या घालेल मला. त्याला ट्रेनमध्ये बसलो आम्ही आणि आता जाऊ घरी. तर डोंबिवलीला जाऊन भेटू. डोंबिवलीला पोहोचलो आम्ही. ट्रेनमध्ये खूप भांडणं झाली काय भाव्या,
जाम भांडण झाली. आईची बापाची सगळ्यांची काढली, सॉरी बापाची नाही काढली, फक्त आईची काढली. आणि नंतर मग आमच्या डब्यामध्ये माणसाने लाखवलेलं.
आणि डोंबिवलीला भेटणार होते मग काय बोलले नाही.
हा
चला आता जाऊ घरी आणि घरी जावा, घरी जाऊन सामान दाखवतो तुम्हाला.
आता तुम्ही पण घरी जावा,
तर बघा
तुम्ही पण घरी जावा, घरी जाऊन व्हिडिओ बघा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगला. बाय.
फायनली आता घरी पोहोचलोय. कसा वाटला आजचा ब्लॉग सांगा, कारण की आज एवढं सामान घेतलंय गणपतीसाठी आणि अजून कमीच आहे सामान. तर कसा वाटला आजचा ब्लॉग तर बघत राहा, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.